अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या पार्श्वभूमीवर वकील संरक्षण कायदा तातडीनं मंजूर करण्यासाठी आणि वकिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सांगली बार असोसिएशनची बैठक संपन्न झाली. या बैठकीत वकिलांना वकिली व्यवसाय करीत असताना संरक्षण मिळणे गरजेचे आहे. त्याकरिता सदर घटनेचा जाहीर निषेध करून वकील संरक्षण कायदा तातडीनं संमत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा न्यायालयातील वकिलांनी एक दिवस कामकाजापासून अलिप्त राहून निषेध केला.
नमस्कार, मी advocate Amol Patil, secretary, Sangli bar association, Sangli. Rahuri येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. ही बाब जी आहे ही घृणास्पद कृत्य आहे आणि ह्या कृत्याचं निषेध करण्यासाठी सांगली बार असोसिएशनने आज सर्वानुमते मीटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये सांगली बार असोसिएशननं या झालेल्या आढाव दाम्पत्याचा जो निर्घृण हत्या झाली या संदर्भात जाहीर निषेध व्यक्त केला आणि त्या पद्धतीनं आज सांगली बार असोसिएशनने कामकाजापासून अलिप्त राहण्याचा ठराव पास केला. त्याचबरोबर जे या घटनेमध्ये जे आरोपी आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी, तसेच या वकिलांना कामकाज चालवत असताना त्यांना संरक्षण मिळावं याकरता ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर मंजूर करावा या संदर्भातलं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी सांगली यांना दिलेले आहे. त्याबद्दलची आमची पूर्तता आहे आणि या झालेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत. धन्यवाद.